आपल्याला निर्माण करायची आहे. पण आता आपण पाहायला पाहिजे. मग मैत्री आजकाल कशी आहे माहिती आहे का आपल्याला? नाही का? मैत्री कशी आहे? मी थोडं बसू का? तर मैत्री आहे अशी आहे, कामापुरती मागा नाही काय? कामापुरती काम झालं तुम्ही कुठचे आणि आम्ही कुठचे, नाही काय? डॉक्टर असेल तर डॉक्टरशी मैत्री, कलेक्टर असेल तर कलेक्टरशी मैत्री, इंजिनियर असेल तर इंजिनियरशी मैत्री, नाही काय? चपराशी असेल तर चपराशीशी मैत्री, I P S असेल तर I P एसची मैत्री. असं ते तुम्हाला आढळते का? आपण बुद्धांचं विशाल मैत्री केलेली आहे, बाबासाहेबांनी विशाल मैत्री केलेली आहे, नाही का? तुम्ही तुमच्या जीवनात पहा, एखादी तुमच्या कलेक्टर तुमच्याकडे मैत्री करते काय? नाही. डॉक्टरनी करते काय मैत्री? नाही. प्राध्यापक करते का तुमच्या मैत्री? नाही. त्याला मैत्रीच नाही समजली, धम्मच नाही समजला, नाही काय? त्याला जर तो समजला असता तर ते लोक आमच्यापर्यंत आले असते. जशी ह्या लोकांना एज्युकेशन घेऊन ही लोक तुमची काय करताय, तुमची आठवण करते की मी माझ्या गावात गेलो पाहिजे, माझ्या गावच्या लोकांना जे माझ्या वडिलांनी जे काही केलेलं आहे ती माझ्या वडिलांचा वारसा मी दिला पाहिजे. ही हे मैत्रीची भूमिका आहे, नाही काय? आणि म्हणून सत्कर्म यांनीच करावं का? प्रत्येकाची नैतिक जबाबदारी बनते आहे. आपापली नैतिक जबाबदारी काय बनते की मी पण सुद्धा पूर्वीचा स्वभाव आमचा कसा होता, आता स्वभाव कसा आहे. जर आम्ही दरवेळेला बिहारात जात असेल, माझा पूर्वीचा स्वभाव चिडचिडा होता का, आता बदलला का? माझा पूर्वीचा स्वभाव द्वेषीला होता का, आता चेंज झाला का?